महाराष्ट्राप्रमाणेच बिहारमध्ये विधानसभा निवडणूक फिक्स करण्याचा भाजपचा नाव आहे लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी हे गंभीर कामठी त्यांच्या काँग्रेसच्या नेत्यांनी मत त्या ठिकाणी टाकलेल्या आहेत म्हणजे कामठी विधानसभेच्या काँग्रेसच्या नेत्यांनी आपल्या बुथवरनं सतरा हजार मताची त्या ठिकाणी नोंदणी केली आहे निवडणूक आयोगाने घरोघरी फिरून त्या ठिकाणी जो सबागी सबागी सबर्बन एरिया तयार झाला बेसा बेलतोर्डी हुळकेश्वर नरसाळा या भागातली नोंदणी केली आहे आणि त्यामुळे कामठी विधानसभेमध्ये सातत्याने प्रत्येक वेळी म्हणजे तुम्ही पाच चार निवडणुकी बघा कामठी विधानसभा ही सबर्बन होत आहे नागपूरचे लोक कामठी विधानसभेत राहायला येतात आणि त्यामुळे तिकडली आकडेवारी नेहमी वाढतं तीन निवडणुकीची आकडेवारी तीस हजार मतांनी वाढलेली आहे आणि त्यामुळे राहुल गांधी बेचैन झाले आहे त्यांना आता मोदीजींच्या विकासाच्या अजेंडावर बोलता येत नाही विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला म्हणून आता पुढचे पंधरा वर्ष महाराष्ट्रात देशामध्ये त्यांना काही दिसत नाही आणि म्हणून असा संभ्रम निर्माण करतात देशामध्ये महाराष्ट्रामध्ये संभ्रम निर्माण करून त्यांना राजकारण करायचं आहे पण आत्ताची जनता संभ्रमावर जगत नाही विकासावर काय मतं येतं आणि त्यामुळे आम्ही आमचं पार्टी मान्य मोदीजी आमचे देवेंद्रजी आम्ही सर्व विकासाच्या मुद्द्यावर लोकांकडे जातो आहे आणि मला विश्वास आहे की राहुल गांधी ह्या अजूनही हे या पराभवाच्या गळद छायातून निघत नाही तोपर्यंत त्यांची ते पार्टी वाढवू शकत नाही असं मला वाटतं त्यांनी पाच टप्पे सांगितले पहिला टप्पा निवडणूक आयोगावर आयुक्त बसवणं आणि शेवटला टप्पा पाचवा म्हणजे पुरावे लपवण तुम्ही पुरावे लपवत आहे असं निवडणूक आयोगाचे जे काही मुख्य निवडणूक आयुक्त असतं ते त्याचा कार्यकाळ संपला की पुन्हा नवीन नियुक्ती होतं त्यामध्ये काही नवीन नाही आहे आणि आता राहुल गांधींनी एकदा जरा चेक करून घ्या ना कामठी विधानसभेत येऊन की काँग्रेसच्या प्रत्येक बुथवर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पंधरा ते सतरा हजार मतं वाढवल्या आहेत तुम्ही काँग्रेसच्या कुठल्याही नेत्याचं स्टेटमेंट घ्या कामठी विधानसभेचं कामठी विधानसभेत सतरा हजार मतं त्यांनी त्यांच्या बुथवर टाकलंय मी बूथ क्रमांक देतो आपल्याला कुठल्या कुठल्या बुथवर काँग्रेस पार्टीने कॅम्प लावून मतदान केलाय म्हणजे मतदार नोंदणी केली आहे राहुल गांधी त्यातून निघतच नाही आहे मी तर सांगितलं की पुढच्या वेळी कामठी विधानसभेत येऊन जा बघू काय त्यांनी आता लोकसभा लढून कामठी विधानसभेत या जरा कळेल तुम्हाला काय परिस्थिती आहे कामठी विधानसभेची माहीत नाही काहीच नाही कोणाच्या सांगण्यावर काही बोलतात अभ्यास करत नाही त्यामुळे मला असं वाटतं की त्यांचे आता पतनाचे दिवस आहे आणि त्यामुळं ते पिसाळलेले आहेत असं बोलत राहतात मी दोन हजार नऊचा संदर्भ दिला आहे त्या संदर्भावर त्यांनी बोलावं की तीस लाख मतं दोन हजार नऊला ला विधानसभा आणि लोकसभेमध्ये कसे वाढले होते याचा काही निवडणूक आयोगावर तुम्ही आरोप करणार आहे निवडणूक आयोगाला तुम्ही त्या ठिकाणी त्या ठिकाणी दोषी धरणार आहे खरं तर ही मतदार नोंदणी प्रक्रिया आहे अठरा वर्षाची मुलं होत राहतात ते नोंदणी होत राहतं त्यामुळं मला असं वाटतं निवडणूक आयोगावर आणि भारतीय जनता पार्टीवर बोलायची सवय त्यांनी सोडली पाहिजे आणि जरा वस्तुस्थिती चेक केली पाहिजे वेळे पण आहे अभ्यास नाही करत अभ्यास करा पाहिजे राहुल गांधींनी जरा येऊन बसलं पाहिजे नागपूरमध्ये कामठी विधानसभेचा संपूर्ण मागच्या पंधरा वर्षाचा इतिहास बघितला पाहिजे की कामठी विधानसभेमध्ये कशी कशी दोन हजार चारला किती दोन हजार नऊला किती दोन हजार चौदाला किती दोन हजार एकोणीसला किती दोन हजार चोवीसला किती कामठी विधानसभा सातत्याने प्रत्येक विधानसभेत तीस हजाराने आहे प्रत्येक विधानसभेत आहे तुम्ही नव्याण्णवचा घ्या मग दोन हजार चार घ्या मग दोन हजार नऊ घ्या दोन हजार 3... मी आता आज आकडे तुम्हाला ट्विट करून देतो खरं तर तुम्ही तपासलं पाहिजे की एखादी विधानसभा का वाढतं पनवेल विधानसभा ही साडेसहा लाख मतावर गेली आहे पिंपरी चिंचवड विधानसभा ही साडेपाच लाखाच्या वर गेली आहे अशा विधानसभा आहेत महाराष्ट्रामध्ये ज्या सबर्बन जा झाल्यामुळं ज्या पेरीअर्बन झाल्यामुळं त्याची सातत्याने वाढत असते हो अशा पंधरा विधानसभा महाराष्ट्रात आहे राहुल गांधींनी अभ्यास करा या पंधरा विधानसभेचं सातत्याने का वाढतात कारण तिकडे जेव्हा शहरात जागा मिळत नाही लोक ग्रामीणला राहायला जातात तिकडे घरं बांधतात आणि पाच वर्षामध्ये मोठी वाढ होते आपल्या कामठी विधानसभेची प्रचंड मोठी वाढ झाली आहे पाच लाख जवळपास पस्तीस हजार मतं झाले आहेत आणि त्यामुळं वाढ कुठे आहे तर विधानसभा कामठीमध्ये आहे वाढ कुठे आहे हिंगणा विधानसभेत आहे वाढ कुठे आहे पनवेलमध्ये आहे वाढ कुठे आहे पिंपरी चिंचवडमध्ये आहे ते राहुल गांधींना कळत नाही आहे ते आता पराभवात इतके गेलेले आहेत की त्यांना कळत नाही जरा महाराष्ट्रात नागपूरला येऊन बघितलं पाहिजे आणि मग बोललं पाहिजे आपण आता आव्हान पण दिलं होतं की राहुल इथे येऊन लढवून नाही मी असं म्हटलं की राहुल गांधींनी कामठी मध्ये येऊन जरा चेक करावं की सातत्यानं कामठी विधानसभा नव्याण्णव ते दोन हजार चोवीस मताची वाढ म्हणजे दोन लाख दोन लाख दोन लाख दोन हजार मत दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव ला होते कामठी विधानसभेत दोन लाख दोन हजार मतावरनं कामठी विधानसभा ही पाच लाख चौतीस हजार मतावर गेली आहे चोवीस वर्षात त्यामुळं विधानसभा कामटीचे मतदान वाढलेलं आहे तिथे जाणारे लोक वाढलेलं आहे सबरमन एरिया तयार झाला आहे नगरपंचायती किती झाल्या आहेत बेसा नगरपंचायत बहादुरा नगरपंचायत बिळगाव नगरपंचायत येरखणा नगरपंचायत महादुला नगरपंचायत हुडकेश्वर नरसाळा शहरी भाग हा जर विचार केला तर मोठ्या प्रमाणावर इथे सबरमन एरिया तयार झाला आहे त्यामुळे ते राहुल गांधीला कळत नाही दोन्ही ठाकरे एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे सामनाच्या दोन्ही ठाकरेंचा आहे जनतेच्या मनात आहे तेच होईल असं मी परवाही म्हटलं की राहुल माननीय राज ठाकरेजी मान्य उद्धव ठाकरेजी यांनी एकत्र आल्यावरही त्यांनी त्यांची लढाई लढण्याकरता त्यांना मुभा आहे राजसाहेबांनी कोणासोबत जावं त्यांचा पक्षाचा अधिकार आहे उद्धवजींनी कोणासोबत जावं त्यांचा अधिकार आहे भारतीय जनता पार्टीला काय औचित्य आहे आणि मला वाटतं आम्हालाही औचित्य नाही आहे आणि मतदारला यामध्ये फार रस नाही आहे शेवटी लोकांना आता विकास पाहिजे आणि आम्ही विचार केला आहे की माननीय देवेंद्र फडणवीसांचं सरकार ज्या दिवशी आम्ही आणण्याचा त्या ठिकाणी लोकांना संकल्पनामा दिला भाजपाचं सरकार महायुतीचं सरकार एकनाथजी अजित पवारजी या सर्वांनी म्हणून जेव्हा संकल्पनामा तयार केला त्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढलो आणि आता आमच्यासमोर कोण एकत्र येत आहे कोण एकत्र येत नाही आहे या मुद्द्यापेक्षा माननीय देवेंद्र फडणवीसच्या सरकारनी आमच्या देवेंद्रजींनी जे काही संकल्पना जनतेला दिलाय ते पूर्ण करण्याकरता आम्ही काम करतोय आम्हाला इतर गोष्टीत काही रस नाहीये चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेसवरतीच आरोप केला दोन हजार नऊच्या निवडणुकीत का कशा प्रकारचा कारभार झाला होता राहुल गांधी पराभवाच्या मानसिकतेतून अद्याप बाहेर आले नाही ते संभ्रम निर्माण करत देशभरात पराभवाच्या नैराश्यातून राहुल गांधींची वायफळ वक्तव्य सुरू आहे असं सुद्धा यावेळी बावनकुळेंनी म्हटलंय दरम्यान राहुल गांधींनी नेमके आरोप काय केलेले आहेत ते एकदा पाहूया ग्राफिक्समधून पाहतोय निवडणुका कशा चोराव्या असं महाराष्ट्र विधानसभा हे निवडणुका उदाहरण असं राहुल गांधींनी म्हटलंय निवडणूक आयुक्तांच्या निवडीचा अधिकार असलेल्या पॅनलशी छेडछाड केली मतदार यादीत मोठ्या प्रमाणात बनावट मतदार घुसवले असा सुद्धा आरोप एवढ्या आता राहुल गांधींनी केलाय मतदानाची टक्केवारी फुगून सांगितली असाही दावा एवढे राहुल गांधींनी केला भाजपाला विजय आवश्यक असलेल्या ठिकाणी सर्वाधिक बोगस मतदान झालं सगळे पुरावे नष्ट केले असंही यावेळी राहुल गांधी म्हटलं यावरती खासदार सुप्रिया सुळे आणि खासदार संजय राऊतांची काय प्रतिक्रिया आलेली आहे पाहूया राहुल आंतरराष्ट्रीय मंच पर भी कही है। बार बार हम सब लोग ये बात दोहराते कि महाराष्ट्र का चुनाव इस प्रकार से उपचुनाव हाही नाही मै कता हा दो हजार चोबीस का महाराष्ट्र का चुनाव हुआ ही नहीं है चुनाव हैजाक कर दिया अमित शाह ने देवेंद्र फणनवीस और मोदी उनका प्रतिष्ठा का विषय था इसलिए कि अगर हमारा हमारी सरकार आ रही थी तो गौतम अडानी के धारावी से लेकर सभी ठेके कॉन्ट्रैक्ट रद्द हो जाते ये डर से ये डर से गौतम अडानी अमित शाह और देवेंद्र फडणवीस ने ये चुनाव हाईजैक किया विजय को खरीद लिया ये लोगों ने पैसे से ताकत पर साठ लाख बोगस होटर्स दो घंटे में कहाँ से आ गए आप मुझे बताइए उसी तरह से राज्य का और देश का चुनाव आयोग का चयन हो गया चयन हो गया सब कुछ अपने हिसाब से कर जा क्योंकि महाराष्ट्र का चुनाव हाइजैक करना है और इसलिए कि गौतम अडानी का जो तो यहाँ सब जो घोटाले चल रहे हैं उसको प्रोटेक्शन मिल अगर हम लोग आते तो धारावी का कॉन्ट्रैक्ट रद्द करते बस बाकी कुछ नाही आदरणीय साहेबांनी आणि मी दोघांनीही तो लेखही वाचला त्याच्यावर आमची चर्चाही झाली आणि काँग्रेस पक्ष हा इलेक्शन कमिशनकडेही जाऊन आलेला आहे ही माहिती इलेक्शन कमिशनकडे दिलेलीही आहे आणि त्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी व्हावी अशी मागणी काँग्रेस पक्षांनी केलेली आहे त्याच्यामुळे आम्ही वाट बघतोय की इलेक्शन कमिशनकडून काय उत्तर येतं